नमस्कार, आज आपण चाललो आहे पेरूची वाडी मिसळ खायला. चला तर मग बघूया पेरूची वाडी इथे काय काय बघण्यासाठी आहे. ते बघण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow.
खूप गर्दी आहे. आता आम्ही वेटिंगला थांबलेलो आहे. आता आम्ही चाललो आहे पुढे. इथे प्लॅन्ट दिसत आहे. उभे बघतोय बोटिंग. इथं सगळे उभे. किती छान वाटतंय. आता आम्ही पुढे चाललोय. सेल चालू आहे. पेरू पण खूप छान भेटतात खायला. इथं मुलांनी खूप एन्जॉय केला. इथे फोटो चालू आहे. फोटो काढायचं काम चाललंय यांचं. मनस्वीनी झोका खेळला, तिला खूप आनंद झाला. मग मी आणि मनस्वी झोका खेळत होते. नंतर अन्मयला पण घेतला. आम्ही तिघांनी खूप एन्जॉय केला, झोका खेळला.
खूप गर्दी आहे. चला तर मग आमची मिसळ आली, सगळे बसले आता. ती त्याच्यामुळं तिचा व्हिडिओ जरा गर्दीमध्येच आलेला आहे. चला गर्दी गेली, मग तिने व्हिडिओ काढूनच घेतला. इथे खूप गर्दी होती, गेम्स चालू होते, थोडेसे बघितले, नंतर पुढे चाललो. खूप नवनवीन खेळण्यासाठी, शिकण्यासाठी इथे गेम्स चालू होते. इकडं बघितले तर मस्त डान्स चालू होता. मग थोडं पुढे गेलो, डान्स बघितले, खूप छान डान्स चालू होते. मनस्वीला बोललो कर, तर ती नाही बोलली. मग ह्या मुलींनी खूप छान छान डान्स केले, बघितले.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my
dance बघितल्यानंतर आम्ही चाललो पुढे. इकडे गेम्स होते. इथे अन्मय गाडीत बसलेला आहे. त्याला गाडी चालवायची होती. त्याला खूप आनंद झाला. मग तो गाडी चालवायला लागला. मनस्वी पण म्हटली मला पण बसायचं आहे. मग तिला पण बसवलं. असे ते दोघं जण खेळायला एन्जॉय करायला लागले.
खूप मस्ती केली, एन्जॉय केला. नक्की भेट द्या पेरूची वाडी. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग, बाय.